मंडळी आज एक दोन तीन चार चार पाच जण सगळे युट्यूबर आहेत, सगळ्यांनी कॅमेरा काढलेला आहे.
व्हिडिओ येणार आहे. हा? आमच्या आमचे व्हिडिओ कधी येतील का माहित नाही, पण भावाचे व्हिडिओ सगळ्यांच्या आधी आहे.
हा.
अरे काय त्या स्विमिंग पूलला क्लोरीनच्या पाण्यात पावताव, आमच्या कोकणात या शुद्ध पाण्यात पोवायला टाकवतो.
नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणवारी सोबत आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता जुलै महिना सुरू झालेला आहे आणि भात लावणीला पण सुरुवात झाली आहे. तर आज तारीख आहे तीन जुलै आणि गुरुवार आहे. तर दुपारचे वाजले तीन साडेतीन झालेत आणि मी चाललोय आंघोळीला. तर याआधी पण आपला व्हिडिओ बघितला असाल तुम्ही गावातल्या नदीवरती आंघोळीचा. तर आत्ता जाण्याचा मूड म्हणजे काय माहिती आहे, मित्रमंडळी आपल्या गावात आलेले आहेत. नक्की हे मित्रमंडळी कोण आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवेन, पण त्याआधी म्हटलं त्या मित्रमंडळींना काहीतरी खाऊ घेऊन जाऊया. तर त्यासाठी आलोय आपल्या वि विजय जनरल स्टोर्स, आपलं नेहमीचं ठिकाण. इथे विनेश दादा आहेत, त्याचे बाबा घरी असतील तर त्यांच्यासाठी ते खाऊ घेतला आहे, पैसे वगैरे पेड केलेले आहेत आणि तो खाऊ घेऊन आता मी निघालोय. तर त्यांचा आत्ताच आपल्याला कॉल आलेला आहे की लवकर ये, आपल्याला आंघोळीला जायचं आहे. तर नेमकी ही मित्रमंडळी कोण आहे तुम्हाला दाखवतो पुढे. तर चला आता थेट निघूया आणि पोचूया आपल्या मालगुंडच्या अवचितवाडीमध्ये, ज्या ठिकाणी सुंदर असं ठिकाण आहे आंघोळीचं. तर मित्रांनो जाता जाता एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगेन की तुम्ही कोणत्याही गावात जा आंघोळीसाठी, परंतु तिथे गेल्यानंतर स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. व आणखीन एक गोष्ट सांगतोय, जो काय खाऊ वगैरे घेऊन जाल तर तिथे कचरा वगैरे करू नका. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे तिथे गेल्यानंतर फक्त आंघोळीचाच आनंद घ्या. तिथे जाऊन तुम्ही पार्टी किंवा ड्रिंकिंग वगैरे अशा गोष्टी काही करू नका. कारण काय माहिती आहे, कारण परवा अशाच अशीच एक घटना आमच्या गावामध्ये घडली आहे आणि त्याच्यामुळे आमच्या गावातला तो स्पॉट आता आंघोळीसाठी बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे दुसऱ्या ठिकाणचा तो स्पॉट आहे आणि आम्ही चालू आहे दुसऱ्या ठिकाणी. कारण काय होतं माहिती आहे, असा स्पॉट बंद झाला की जे स्थानिक लोकं असतात, जी स्थानिक मुलं असतात त्यांना आंघोळीचा आनंद घेता येत नाही. तर मित्रांनो तुम्ही कुठच्याही गावात जावा, तिथं आंघोळीचा आनंद जरूर घ्या, पण अशा गोष्टी काही करू नका जेणेकरून तिथल्या स्थानिक लोकांना त्याचा त्रास होईल आणि तुमच्यावरती बंधनं लादण्याची वेळ त्यांच्यावरती येईल. तर घेईल. तर चला आता थेट निघूया मालगुंडच्या अवचितवाडीमध्ये. विनेश दादाला टाटा बाय बाय करतोय आणि निघतोय. तर मंडळी पोचलो आपल्या मालगुंड अवचितवाडीमध्ये आणि बरीच मंडळी आज इकडे खास सगळे यूट्यूबर आलेले आहेत.
पहिल्यांदा भरपूर दिवसानंतर भेट झाली.
तर तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत आप आज आपल्या सोबत इथे आंघोळ करायला. सर्वांची भेट घालून देतो. आणि हा आमच्या गावातला कबड्डी पट्टू शुभम. आणि इकडे बघताय
काय रे?
काय नाव तुझं? काय दसम. आणि हे बघा, नुकतीच गवळण आली, गवळण आली, गवळण आली, त्यातले कान्हा दर्शन दादा खापरे आणि भजन सम्राट. नमस्कार.
एवढा नाही आम्ही शिकतोय.
आणि त्यानंतर इथे कॅमेरामॅन डी ओ पी सुमित दादा तारवे यांचं देखील स्वागत असं.
अरे भावा, वारी कोकण वारी चॅनल मध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं.
आणि इकडे आणि राहुल दादा, तुमचं पण स्वागत आहे मालगुंड गावामध्ये.
आंघोळीला आलेला मी आता मालगुंड गावात.
आणि हे आपले चापनाथ भाऊ, चापनाथ गाडी गेली कोकणात आणि आज गाडी घेऊन आलेले आहेत मालगुंड गावात थेट.
ऐकत ना, थेट गावात, मालगुंड गावात. त्याला पण घ्या.
त्याला घेतो बघा तसं लाटका
काय भाव, बरा आहेस ना?
बाकी मजेत.
बरं, भेटू भेटू करून बऱ्याच दिवसांनी भेटला भाव. काहीतरी आणायचं ना भजी बिजी तरी आणलंच आहे ना?
तर बघ आणलंय, कायाला आणलेलं आहे, टेन्शन घ्यायचं नाही.
खायला सोय झाले रे, भजी आणला नाही.
भजी असला ना बरं आहे. बाकी काय म्हणतो दादू?
बाकी मजेत. मंडळी, ही मंडळी सगळी आमच्या आधी आलेली आहे आणि आता बहुतेक घरी निघायच्या तयारीत आहेत, कारण दुपारपासून त्यांनी पोहण्याचा आनंद घेतलेला आहे. आणि आता खास कोकणातील युट्यूबर या ठिकाणी या व्यक्तीला तुम्ही ओळखत असाल, मी कोकणी निखिल यांचं स्वागत स्वागत स्वागत.
काय म्हणता, बऱ्याच वर्षांनी भेट. मस्त.
नेहमीच येत असतात इकडे मालगुंडच्या दौऱ्यावरती आणि आज देखील पुन्हा इकडे आलेले आहेत खास आमच्या अवचितवाडीच्या या ठिकाणी आंघोळीसाठी. बघूया आता ते कशा पद्धतीने आंघोळ करतायत.
मळ सगळं ह्या नदीत जाणार आहे.
आणि इकडे आमचे शुभम नाद कोकणचा. यंदा काय गणपती स्पेशल काय आहे काय?
यंदा नाही गणपती ओनली शिमगा.
हा <laughs> शुभ काय मंडळी, आज एक दोन तीन चार चार पाच जण सगळे युट्यूबर आहे, सगळ्यांनी कॅमेरा काढलेला आहे.
व्हिडिओ येणार आहे. हा? आमचा आमचा व्हिडिओ कधी येतील का माहित नाही, पण भावाचे व्हिडिओ सगळ्यांच्या आधी आहे.
हा.
हा? ते बघा,
सगळे ब्लॉगर भाई आज कॅमेरा.
हा, चार जणांचे व्हिडिओ
अरे काय आज काय हाय काय ए आज हाय काय नक्की गुरुवार.
अमोल भाई.
तर मंडळी इथे बघता आपला कोकणकर आजी रावल्या गोप्रो सहित शूट चाललाय. आणि त्यानंतर इकडे दर्शन आणि हे आपल्या इकडचेच आहे, मी कोकणी निखिल. हे बघा खालून गोप्रो घेऊन उडी मारले. तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल सगळं. चापनाथ आहे, शुभम आहे आपला, बरीच मंडळी.
ए, राहुल आता बोलू आमच्या कोकणात रत्नागिरीला या उद्दाहून.
धरला नाही का असा?
तुम्ही कधी आला होय? होय काय?
अरे तो बघ, तो बघ, तो बघ कुठे गेला तो बघ.
निघालच होतो, तुला न्यायला म्हणलं.
मंडळी हे आमच्या आधी आले होते, खरं तर घरांनी जायत होते, पण सगळे युट्यूबर बघितलं आणि तेव्हा ते परत थांबले. म्हणजे सगळ्यांना भेटायचं होतं, सगळ्यांना बघता आलं.
हा ये घे. ए, लवकर रे.
अरे आम्ही आलो ना फोटो.
One two three start.
अरे यात आहे. ए असा असा काय असा याला जयेश ना असा या सांग.
Roll camera action.
अरे काय त्या स्विमिंग पूलला क्लोरीनच्या पाण्यात पावताव, आमच्या कोकणात या शुद्ध पाण्यात पोवायला टाकवतो. कोणी?
तर नमस्कार मंडळी, आज सगळे युट्यूबर या ठिकाणी आपल्या मालगुंड गावात आंघोळीसाठी आले होते. मी कोकणी दर्शन, कोकणकर आरजी, मी कोकणी निखिल, त्यानंतर चापनाथ आणि आणि भर भरपूर मित्रमंडळी होती. तर आता फुल एन्जॉय घेतलेला. दर्शनला विचारूया, दर्शन कसं वाटलं?
तर खूप एक नंबर वाटला, खूप भारी वाटला, एक जबरदस्त स्पॉट चांगला आहे ते. आणि तुम्ही सुद्धा या, पण व्यवस्थित येऊन पोहा इथे, अतिरेक काय करू नका.
हा होय.
चांगला स्पॉट आहे, गणपती सुद्धा विसर्जन करतात, क्लीन ठेवा. तर मालगुंड गावामध्ये आहे. चला आता मी निघालोय, निघाले परतीचा प्रवास चालू झालाय आमचा आता. आणि पाऊस जोरदार लागतोय.
आणि कालपासून आमचं राहुलचं आणि बोलणं चाललं होतं यायचं यायचं, आणि राहुल फायनली आलाय सगळ्यांना घेऊन.
हा, सगळ्यांना घेऊन आलो आणि भरपूर दिवस भेटायचं भेटायचं म्हणून आता भेटलेलो आम्ही.
आणि हा ब्लॉग मी इथंच थांबवतोय,
हा
हा ब्लॉग मी पण इथंच थांबवतोय. पाऊस आलेला आहे, कसा वाटला मला नक्की कळवा.
हा पाऊस आला, आता आम्ही घरी जाणार. चला.
चला.